कराय सुरू. घटक पहा, संख्याज्ञान, त्यालाच काय म्हणतो? संख्यांचे प्रकार. गणितामधला खूप महत्वाचा घटक आहे संख्याज्ञान व संख्याचे प्रकार. साधारणतः एक ते दोन प्रश्नाच्यावर विचारतात. तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, संख्याज्ञान किंवा संख्यांचे प्रकार, ह्याच्यामध्ये पहा पहिला संख्येचा प्रकार असतो नैसर्गिक संख्या. काय म्हणू आपण ह्याला? नैसर्गिक नैसर्गिक संख्या किंवा ह्याला काय म्हणतो आपण? मोज संख्या देखील म्हणतो आपण. आणि नैसर्गिक संख्या शक्यतो एन या अक्षराने दाखवतात. काय करतात? नैसर्गिक संख्या, नाव टाकून घ्या वाटलं सर, नैसर्गिक संख्या, त्यालाच काय म्हणतो आपण? मोज संख्या. काय म्हणतो आपण? मोज संख्या. आणि ह्या एन या अक्षराने दाखवतात. नॅचरल नंबर म्हणतात त्याला. काय म्हणतात? नॅचरल नंबर म्हणतात. आता पहा, नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? ज्या संख्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जातात किंवा रोजच्या व्यवहारामध्ये, काय म्हणलं मी, रोजच्या व्यवहारामध्ये वापरले जातात, त्यांना काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या म्हणतो. आता बघा, नैसर्गिक संख्या सुरुवात कशी होते माहिती का? एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार अशा कशा आहेत ह्या? अनंत आहे. कशा आहेत अशा? अनंत. सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे, नैसर्गिक संख्येमध्ये नैसर्गिक संख्येमध्ये कधीही शून्याचा समावेश होत नाही. काय म्हणलं मी? समजतंय? नैसर्गिक संख्येमध्ये कधीही शून्याचा समावेश होत नाही. आणि पुन्हा महत्वाचं वाक्य असू एक लक्षात ठेवा किंवा लिहून पण घ्या. बघा, कोणतीच, काय म्हणतो तुम्हाला मी, कोणतीच ऋणसंख्या कोणतीच ऋणसंख्या ही नैसर्गिक संख्या नसते. काय म्हणलो मी तुम्हाला? कोणत्याच ऋणसंख्येचा समावेश नैसर्गिक संख्येमध्ये नसतो. म्हणजेच सर्व नैसर्गिक संख्या कशा असतात रे? धन असतात. सम नाही, सम तर असतातच, सम आणि विषम नंतर पाहूया आपण. पण सर्व नैसर्गिक संख्या कशा असतात? धन असतात, धन. ठीक आहे. पहा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? एक. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? एक. आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येईल का रे बरोबर? सांगता येणार नाही, कारण नैसर्गिक संख्या कशा असतात? अनंत असतात. कशा असतात? नैसर्गिक संख्येची सुरुवात कशापासून होते? एक पासून होते.
विशेष म्हणजे काही ठिकाणी बऱ्याच वेळेस उल्लेख केलेला आहे शून्य ही संख्याच नाही, शून्य ही संख्याच नाही, बरोबर आहे. काही ठिकाणी याचा उल्लेख आहे शून्य ही संख्या नाही. आपण नैसर्गिक संख्येमध्ये शून्याचा समावेश करतो का? नैसर्गिक संख्येमध्ये शून्य नसतो. नैसर्गिक संख्येमध्ये काय नसतो? शून्य नसतो. आणि नैसर्गिक संख्या काय असतात? दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या व्यवहारामध्ये वापरायच्या संख्या. म्हणजे कसं माहिती का, समजा आपण दुकानाला गेलो, पन्नास रुपये घेतो. किती रुपये घेतो? पन्नास रुपये घेतो. ठीक आहे, आपण वजा पन्नास रुपये घेतो असं होईल का? नाही होणार. म्हणजे हे जे वजा असतं ना, वजा ह्या नैसर्गिक संख्या नसतात, त्यालाच आपण काय म्हणतो? ऋण संख्या. काय म्हणतो आपण त्याला? ऋण संख्या. कळतंय? लिहिलं हे? चालू चालू थोडं लिहित चाला बाबू, सरळ बस, टाकाटक पोरासारखा. बरोबर आहे ना रे? कसं बसलं पाहिजे? तुम्ही तरुण आहात, अभ्यास करताना टाईट बसलं पाहिजे. कसं बसलं पाहिजे? टाईट बसलं पाहिजे. ऐन तारुण्यात म्हातारपणाचे वाण आणता. आपण ज्या दैनंदिन जीवनात ज्या संख्या वापरतो त्याला काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या म्हणतो. नैसर्गिक संख्या सुरुवात एक कोमा दोन कोमा तीन कोमा चार अशा कशा आहेत? अनंत आहेत. सुरुवात कशापासून होते? एक पासून होते. तर नैसर्गिक संख्येमध्ये शून्य कधी नसतो आणि कोणतीच ऋण संख्या ही नैसर्गिक संख्या नसते. आपला बघा नैसर्गिक संख्येची बेरीज, नैसर्गिक संख्येच्या एकूण किंवा एक ते दहा पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज असेल, एक ते शंभर पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज असेल, बरोबर आहे. क्रमवार संख्येची बेरीज आपण ते पण पाहणार, फक्त संख्या पाहू अगोदर. त्यांच्या तर पहा पूर्ण संख्या काय म्हणू आपण इथं? पूर्ण संख्या. आता बघा पूर्ण संख्या काय असतात? ज्या वेळेस नैसर्गिक संख्येमध्ये शून्याचा समावेश होतो तेव्हा त्यांना काय म्हणायचं? पूर्ण संख्या. काय म्हणलं मी? ज्या वेळेस नैसर्गिक संख्येमध्ये काय होतो? शून्याचा समावेश होतो, त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? पूर्ण संख्या. तर पूर्ण संख्या बघा शून्य कोमा एक कोमा दोन कोमा तीन कोमा चार कोमा पाच टिंब टिंब अशा कशा आहेत ह्या? अनंत आहेत. कशा आहेत ह्या? पूर्णांक संख्या वेगळ्या आणि पूर्ण संख्या वेगळ्या, थोडं लक्षात असू द्या, गोंधळ करायचा नाही. हे लिहिलंय का? कशाला म्हणतो पूर्ण संख्या? नैसर्गिक संख्येमध्ये जेव्हा शून्याचा समावेश होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? पूर्ण संख्या. ठीक आहे. आणि पूर्ण संख्या कशी लिहितो आपण? शून्य कोमा एक कोमा दोन कोमा तीन कोमा चार अशा टिंब टिंब कशा आहेत ह्या? अनंत आहेत. कशा आहेत ह्या? अनंत आहेत. त्याच्यानंतर बघा आता पूर्णांक संख्या, कोणत्या संख्या?
पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या कशा सांगतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आपण काय करतो रे, शून्य घेतो. आता पूर्णांक संख्यामध्ये शून्य पण असतो, धनसंख्या पण असते आणि ऋणसंख्या पण असते. ह्या सगळ्यांना मिळून काय म्हणतात? पूर्णांक संख्या. कळालंय का दादू? कळालंय? समजते सगळ्यांना? काय म्हणलं मी? पूर्णांक संख्या कशाला म्हणतात? ज्याच्यामध्ये शून्य पण असतो. बघा एक, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर तीन, चार, पाच, अशा काय होतील ह्या? अनंत होतील. काय होतील ह्या? अनंत होतील. संख्या हे थांबत नसतात आणि शेवटची संख्या तर सांगताच येत नाही, त्या कशा असतात? अनंत असतात. त्याच्यानंतर इकडे बघा काय होईल, वजा एक, वजा दोन, त्याच्यानंतर वजा तीन, वजा चार, वजा पाच. हे म्हातारा होईपर्यंत किती होईपर्यंत लिहायचं? संख्या संपतील का? डंगर झाला तरी चालेल, संख्या संपतील का? नाही संपणार. म्हणजेच काय झालं ह्या पूर्णांक संख्या. पूर्णांक अपूर्णांक आहेत का त्या? नाही. कशा आहेत त्या? मग पूर्णांक मध्ये धन असोत वा ऋण असोत, काय म्हणलं मी? धन असोत किंवा ऋण असोत, त्या काय असतात? पूर्णांक संख्या असतात. पूर्णांक संख्येच्या मध्ये काय असतो रे पोरांनो? शून्य असतो. काय असतो? शून्य असतो. पूर्णांक संख्या ह्या उजवीकडे जाताना वाढत जातात, म्हणजे मोठमोठ्या होत जातात, आणि डावीकडे जाताना काय होतात? छोट्या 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 होतात. बघा एक पेक्षा वजा एक लहान आहे, एक पेक्षा वजा एक कसा आहे? लहान आहे. वजा एक पेक्षा वजा दोन कसा आहे? लहान आहे. वजा दोन पेक्षा वजा तीन कसा आहे? वजा म्हणलं काय झाला? लहान झाला. कर्ज आहे, कर्ज आपल्याकडे काय आहे? कर्ज आहे. कर्ज लहान असतं आणि बॅलन्स मोठा असतं, बरोबर आहे. जसं की पैशावाल्या माणसांना किंमत असते, पैशावाल्या माणसाने हजार चुका केल्या तरी त्याच्या चुकाकडे काय असतंय? दुर्लक्ष असतंय. म्हणजे वजाच्या लोकांना किंमत नसते. तसं तुम्ही जर पोलीस झाले, तुम्हाला जर नोकरी भेटली नोकरी भेटली तर तुम्हाला किंमत आहे, नाही तर मग चक्रा नाकरा चक्रा नाकरा चालूच आहे, क्लासला, क्लासहून घरी, घरी येऊन क्लासला, आणि पुन्हा शेजारी काय म्हणता रे, काय खरं याचं, काय म्हणता, आपली सगळी अवकात काढता, ज्याचे लेकरं काहीच करत नाही ते. ठीक आहे, वजा चार लहान आहेत. पण ज्यावेळेस आपण उजवीकडे जातो ना, एक कसा आहे? मोठा आहे. दोन कसा आहे? मोठा आहे. तीन कसा आहे? मोठा आहे. आणि ह्या ज्या पूर्णांक संख्या आहेत ह्या संख्या रेषेवर लिहिल्या जातात. कशावर लिहिल्या जातात? कशावर लिहिल्या जातात? संख्या रेषेवर लिहिल्या. समजलं इथपर्यंत? थोडं थोडं लिहून घेत पण चला. आता पहा समसंख्या पाहूया आपण. कोणत्या संख्या रे? समसंख्या.
सगळ्यात सोपा प्रकार, सगळ्यात सोपा प्रकार. आता बघा समसंख्या आहेत ना, ज्या संख्याच्या एकक स्थानी म्हणलं मी, काय म्हणलं मी, ज्या संख्याच्या एकक स्थानी शून्य असतो, दोन असतात, चार असतात, त्याच्यानंतर सहा असतात, त्याच्यानंतर आठ असतो. यापैकी कोणताही एक अंक जर आला तर तिला काय म्हणतो? समसंख्या. संख्या छोटी असो, संख्या मोठी असो. काय म्हणलं मी? एकक स्थान कळतो का आता आपल्या त्याही भानगडीत? बघा एकक स्थान म्हणजे संख्याची दर्शनी किंमत असते, संख्याची स्थानिक किंमत असते. काय म्हणलं मी तुम्हाला? संख्येची दर्शनी किंमत, दर्शनी म्हणजे दिसणारी, कशी दिसते नाही, फक्त कुठे दिसते, कुठे? अरे हो बाबा, आता आपण संख्या जर घेतली नऊ हजार तीनशे बासष्ट, संख्या किती घेतली? नऊ हजार तीनशे बासष्ट. आणि पुन्हा मी एक संख्या घेतली नऊ हजार सहाशे बासष्ट. खालच्या संख्येमध्ये सहा किती वेळा आले पोरांनो? दोन वेळा. आता बघा हा एक सहा आहे, हा एक सहा आहे आणि पुढचा बघा हा एक सहा आहे, बरोबर आहे का रे? दिसताना आपल्याला ह्यांची दर्शनी किंमत दोघांची सहाच आहे. काय म्हणलं मी? ह्या दोघांची दर्शनी किंमत कशी आहे? सहा आहे, सहा. पण ह्या दोघांची स्थानिक किंमत कशी आहे? भिन्न आहे, भिन्न आहे. स्थानिक किंमत कशी आहे? स्थानिक म्हणजे कोणत्या स्थानावर आहे. आपण बघा शिकतोय, ह्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो आपण ह्याला? एकक. काय म्हणतो आपण ह्याला? एकक, दशक, शतक आणि हजार, बरोबर आहे का? हे जे शतकच्या खाली आले ना सहा सहा, ह्याची बघा स्थानिक किंमत किती होती? स्थानिक किंमत काय म्हणलं मी? स्थानिक किंमत किंवा पहिल्या सहाची घेऊ आपण. पहिल्या सहाची किंमत होती साठ. किती होती? साठ. ह्याला काय म्हणायचं? स्थानिक किंमत. आणि दुसऱ्या सहाची किंमत किती होती माहिती पोरांनो? सहाशे. सहाच्या पुढे दोन शून्य देऊन टाका, सहाच्या पुढे एक शून्य देऊन टाका. ह्याला काय म्हणता रे? स्थानिक किंमत. आपल्याला परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो, हे जे दोन सहा आहेत किंवा दिलेल्या संख्येतील सहा आहेत ह्यांच्या स्थानिक किमतीतील किंवा यांच्या दर्शनी किमतीतील फरक किती? काय विचारतात? फरक किती? आणि पोरांनो परीक्षेमध्ये जेवढे सोपे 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 प्रश्न असतात ते जास्त चुकण्या चुकण्याचा धोका असतो. कोणते प्रश्न चुकतात? जे सोपे वाटतं ना आपल्याला सोपे, सगळ्यात जास्त धोका कोण देतं? अगदी जवळचे माणसं. अगदी अरे हो, कार्यक्रम कोण करतं आपलं? ज्याला आपली सगळीच माहिती आहे, म्हणजे जवळचे माणसं. तसा परीक्षेमध्ये कार्यक्रम कोण करतं आपला? सोपा प्रश्न, आपण त्याला एकदम इझी घेतो, हलक्यात घेतो. ठीक आहे.
लक्षात असू द्या, ही काय झाली? स्थानिक किंमत. काय झाली? स्थानिक किंमत. मग बघा एकक स्थानचा म्हणजे हा एकक स्थानचा पहिला, ह्याला काय म्हणू आपण? एकक स्थानचा. एकक स्थानी काय आले पाहिजे? शून्य आला पाहिजे, दोन आला पाहिजे, चार आला पाहिजे, सहा किंवा आठ, यापैकी कोणताही एक अंक जर असेल तर ती संख्या कशी असते रे? समसंख्या असते. संख्या कितीही मोठी असो, संख्या कितीही छोटी असो. बघा आता संख्या किती घेतली आपण? सव्वीस. एकक स्थानी किती आला बाबा? एकक स्थानी किती आलाय? कशी संख्या आहे? कशी संख्या आहे? कळालंय का? कळालंय का? ठीक आहे. आता बघा त्याच्यानंतर जर संख्या आपण अशी घेतली पन्नास, संख्या किती घेतली? एकक स्थानी किती आला बरोबर? बघा आता एकक स्थानी सहा आला, समसंख्या आहे. एकक स्थानी किती आला? शून्य आहे. संख्या कशी आहे? समसंख्या आहे. काय बघायची गरज आहे का? कोणत्या पाड्यात येते, भाग जातो, काही पाहायचं नाही. फक्त एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. बरोबर. संख्या कसली आहे? कसली आहे? समसंख्या. आता मी जर म्हणलं नऊशे बेचाळीस, काय लिहिलं? नऊशे. एकक स्थान म्हणजे काय? शेवटचा अंक. एकक स्थान म्हणजे काय? शेवटचा अंक. भाग जातो ना, भाग पण जातो, ते नंतर पाहूया आपण. पण एकक स्थानी काय आहे? दोन आहे. संख्या संख्या कसली आहे? समसंख्या. समजतंय ना? आता जर आपण बघितलं पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर, काय म्हणलं आपण? बघा संख्या मोठी असो छोटी असो, एकक स्थानी काय आले बरोबर? काय आले? चार. म्हणजे संख्या कशी आहे? संख्या कशी आहे? समसंख्या. कशी आहे? समसंख्या. कळलं का? आता राहिले किती रे? राहिले किती? संख्या कोणती घ्या आता? सात, नऊ, पाच, तीन. इकडे कोणत्या संख्या? शेवटी काय लिहिले आपण? आठ. शेवटी काय लिहिले? संख्या कशी आहे? कशी आहे संख्या? समसंख्या आहे. कशी आहे? समसंख्या आहे. आता बघा आपण समसंख्येची सुरुवात पाहूया आपण. कळलंय का समसंख्या? कळलं का? समसंख्येच्या एकक स्थानी काय असतो? शून्य असतो, दोन असतो, चार असतो, सहा असतो, आठ असतो. यापैकी कोणताही एक अंक असतो. आणि जर तसा आला आला त्याला बिनधास्त काय म्हणायचं? काय म्हणायचं? न घाबरता, न डगमगता. कळली समसंख्या? आता बघा समसंख्या दोन, समसंख्या कोणत्या आहेत? दोन कॉमा चार कॉमा सहा कॉमा आठ कॉमा दहा कॉमा बारा, अशा टिंबटिंब अनंत, टिंबटिंब अनंत. कसं म्हणलं मी?
हम्म कशा लिहायच्या? कुठपर्यंत लिहिल्या? संपणारी संख्या. संख्या कोणत्याच प्रकारामधली संख्या संपत नाही, संख्या संपत नाही. कळलं? आता बघा, सर्वात लहान समसंख्या काय आहे? दोन आहे. सर्वात लहान समसंख्या किती आहे? दोन आहे. सर्वात मोठी सांगता येते का? नाही. पण एक ते शंभर मध्ये सर्वात मोठी समसंख्या कोणती म्हणल्यावर काय सांगायचं उत्तर? अठ्ठ्याण्णव. का बरं? पण तसं विचारलंय का मी तुम्हाला? मी फक्त काय प्रश्न विचारलाय, जसं प्रश्न तसं उत्तर पाहिजे, गफलत करायची नाही, आपला आगाऊपणा चालवायचा, बरोबर आहे ना? जसा प्रश्न तसं उत्तर. काय म्हणलं मी? एक ते शंभर पर्यंत सर्वात मोठी समसंख्या कोणती? शंभर. कोणती आहे? जर तुम्हाला असं विचारलं दोन अंकी सर्वात लहान समसंख्या, बघा दोन अंकी, दोन अंकी सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? दहा आहे, दहा, दोन अंकी. आणि दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे जर म्हणलं तर काय विचार? अठ्ठ्याण्णव. किती आहे? अठ्ठ्याण्णव. पण मी काय म्हणतोय, सर्वात लहान समसंख्या कोणती? दोन. कळलं का? सर्वात लहान समसंख्या दोन आहे. आता बघा, ही जे दोन आहेत, दोन किती आहेत? दोन आहेत. पण जर आपण लगतच्या दोन संख्या घेतल्या ना समसंख्या, लगतच्या कोणत्याही घ्या, काय म्हणलं मी? लगतच्या दोन समसंख्या जर समजा मी घेतले शेहेचाळीस, सॉरी शेहेचाळीस कॉमा अठ्ठेचाळीस, ह्या लगतच्या दोन समसंख्या आहेत. काय त्या लगतच्या दोन समसंख्या आहेत. लगतच्या दोन समसंख्येमध्ये फरक हा दोनचा असतो नेहमी. फरक कितीचा असतो? काय असतो? लगतच्या दोन समसंख्येमध्ये फरक कितीचा असतो? संख्याज्ञानमध्ये समसंख्येची जोडी कोणाबरोबर आहे? विषम संख्येबरोबर. मूळ संख्या संयुक्त संख्या, मूळ संख्या संयुक्त संख्या, परिमेय संख्या अपरिमेय संख्या, बरोबर आहे? परिमेय संख्या अपरिमेय संख्या. हे जे संख्या जोड संख्याच्या जोड्या आहेत पोरांनो, त्याच्यामध्ये आपण काय पाहतोय? समसंख्या. लगतच्या दोन समसंख्येमध्ये कितीचा फरक असतो? कळतंय बाबू? कळालंय का? कळालंय? फ्रेश आहे ना? ठीक आहे. आता बघा, आपण जर घेतले सहा आणि किती घेतले? आठ. ह्या दोघांमध्ये फरक किती आहे पोरांनो? फरक कितीचा आहे? दोनचा. फरक का बरं दोनचा आहे रे? कारण ह्या दोन कशा आहेत? कशा आहेत? लगतच्या दोन संख्या आहेत. कशा आहेत ह्या? लगतच्या किंवा क्रमवार म्हणू आपण त्याला. परीक्षेमध्ये शब्द काय वापरतील? क्रमवार. क्रमवार दोन लगतच्या समसंख्येमध्ये फरक कितीचा असतो? कितीचा असतो? दोनचा. फरक कितीचा असतो? दोनचा. कळली का समसंख्या? समसंख्या कळली का? समसंख्या समजली? ठीक आहे.
पुढे घ्या विषम संख्या. काय घ्या? विषम संख्या. लिहित चला थोडं थोडं. काय लिहिलं? विषम संख्या. आता विषम संख्या कशाला म्हणता बरोबर? बघा, जसं आपण समसंख्येमध्ये ज्या संख्येच्या एकस्थानी काय म्हणलो, दोन आहेत किंवा शून्य आहे, दोन आहे, चार आहे, सहा आहे, आठ आहे, यापैकी कोणताही एक अंक जर असेल तर त्याला कितीने भाग जातो? दोनने भाग जातो, किंवा त्याला समसंख्या म्हणतो आपण. कारण प्रत्येक समसंख्येला दोन भाग जातो. हे वाक्य लिहिलं तरी चालेल. प्रत्येक समसंख्येला दोन ने भाग जातो म्हणजे जातोच. आता विषम संख्या बघा, एक कॉमा तीन कॉमा पाच कॉमा सात कॉमा नऊ कॉमा अकरा अशा टिंबटिंब कशा आहेत? अनंत आहेत. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी किती आहे? एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, नऊ आहे, या संख्यांना काय म्हणतो आपण? विषम संख्या असे म्हणतो. घाई व्हायले? समजायले? ठीक आहे. मग बघा, सर्वात लहान काय म्हणलं मी तुम्हाला? सर्वात लहान विषम संख्या, विषम संख्या किती आहे बरोबर? एक. किती आहे? एक. सर्वात लहान विषम संख्या किती आहे? एक. किती आहे? एक. सर्वात मोठी विषम संख्या, सर्वात मोठी विषम संख्या कोणती आहे? नऊ आहे का? प्रश्न काय पोरांनो? अरे पोरांनो, आपण इथं चुकतो. काय करतो आपण? इथं चुकतो, स्कोर कमी आला आणि पुन्हा काय म्हणतो माहिती का? हातानं प्रश्न चुकला. कोण्या मिस्टेक झाली म्हणतात पोरं परीक्षेतून आल्यावर? कोणत्या मिस्टेक झाल्या? अरे आता मुंबईची परीक्षा झाली, सगळे पोरं बोंबलताय, सर प्रश्न हातानं चुकले. हाताने बितानं काय चुकले नाही. तुझं टाळकं ठिकाणावर नव्हतं. काय ठिकाणावर नव्हतं? टाळकं ठिकाणावर नव्हतं. तू खूप परीक्षेचा सराव केला पाहिजे होतास. खूप सराव परीक्षेचा आपलं सराव परीक्षेचा सराव केला पाहिजे होता. सराव परीक्षेचा जर खूप सराव केला तर आपली परीक्षेमधली अनाकारण जी भीती आहे ती भीती काय होते? नाहीशी होते. बरेच प्रश्न आपले भीतीमुळे चुकतात.
कशामुळे चुकतात? आणि दुसरी गोष्ट, प्रश्न सगळा न वाचल्यामुळे, न समजून घेतल्यामुळे पण चुकतो. आपला अभ्यास करताना सवय लावली पाहिजे प्रश्न योग्यरित्या वाचण्याचा आणि सराव परीक्षा देण्याची सवय लावली पाहिजे. त्याच्यामुळे आपले बरेच प्रश्न चुकत नाहीत. पोरांनो, मी प्रश्न काय विचारला तुम्हाला? सर्वात मोठी विषम संख्या कोणती? सांगता येईल का? अरे सांगता येणार नाही, सांगता येत नाही. कारण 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 विषम संख्या कशा असतात? अनंत असतात. मी लिहिले ना वर संख्या कशा आहेत. आता सांगता येईल. मी जर म्हणलं की सर्वात मोठी सर्वात मोठी एक अंकी एक अंकी विषम संख्या, सर्वात मोठी एक अंकी विषम संख्या जर मी विचारलं तर ती कोणती असेल बरोबर? नऊ. नऊ असेल. कोणती असेल? नऊ असेल. समजते आता? आणि सर्वात लहान सर्वात लहान एक अंकी, सॉरी दोन अंकी घेऊ आपण. एक अंकी तर घेतली, एक अंकी कोणती आहे? एक आहे. सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या कोणती आहे बरोबर? अकरा आहे. आता लक्षात आलं ना? समजतंय ना आता? सर्वात लहान विषम संख्या एक आहे, पण सर्वात लहान दोन अंकी कोणती आहे? अकरा आहे. आणि सर्वात लहान तीन अंकी विषम संख्या कोणती आहे? बघा, सर्वात लहान तीन अंकी विषम संख्या किती आहे? एकशे एक आहे. किती आहे? एकशे एक. समसंख्या विषम संख्या कळल्या? समसंख्या विषम संख्या जर कळल्या. आता बघा, ह्याच्यामध्ये थोडं तुम्हाला एक एक्स्ट्रा लिहून देतो. काय म्हणू आपण इथं? समसंख्या. काय म्हणू आपण इथं? समसंख्या. इकडे काय म्हणू आपण? विषम संख्या. काय म्हणू आपण इकडं? विषम संख्या. ह्यांची बेरीज मी आपण लिहून दिली तुम्हाला. शॉर्ट, एकदम शॉर्ट हिस्ट्री सांगाल, एकदम फटक्यात निघलं पाहिजे उत्तर. कसं निघलं पाहिजे? एकदम फटक्यात पाहिलं की उत्तर निघलं पाहिजे दिसता क्षणी. बरोबर आहे. जसं आपल्याला काय म्हणजे एखादा प्रसंग आवडतो, चांगला दिसतो, तसं उत्तर पण कसं दिसलं पाहिजे? गणित पण काय दिसलं पाहिजे? चांगलं दिसलं पाहिजे. त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला झाला पाहिजे. समसंख्या आणि विषम संख्या. जर एकूण दहा संख्या आहेत, किती संख्या आहेत रे पोरांनो? दहा. नैसर्गिक संख्या दहा आहेत. संख्या किती आहेत? दहा संख्या आहेत. तर दहा संख्यामध्ये पाच संख्या कशा असतात रे पोरांनो? सम असतात. आणि पाच संख्या कशा असतात? बरोबर आहे का? कळतंय का? हे कसं काय असं? कारण एक आणि एक समसंख्या आणि विषम संख्या येत असतात क्रमानं. काय म्हणलं मी?
काय म्हणलं मी? एकाड एक, एकाड एक क्रमाने समसंख्या आणि विषम संख्या येत असतात. जर आपण पन्नास संख्या म्हटलं, पन्नास किती म्हणलं पोरांनो? किती म्हणलं? पन्नास. किती म्हणलं आपण? पन्नास. तर पन्नास संख्यामध्ये पंचवीस समसंख्या आहेत, तर पंचवीस कशा आहेत? विषम संख्या आहेत. बरोबर आहे, समजतंय? एक ते शंभर पर्यंत म्हणलं मी, एक ते शंभर पर्यंत म्हणलं, हा ठीक आहे, शंभर घेऊया आपण, काय अडचण नाही. एकशे दहा झालं ना, शंभर म्हणूया. ह्याच्यामध्ये किती होतील रे पोरांनो? काय होतील? पन्नास. काय होतील? पन्नास समसंख्या, पन्नास विषम संख्या. काय होतील? पन्नास समसंख्या, पन्नास विषम संख्या. एक मधला एक ते नव्याण्णव पर्यंत काय असतील? विषम संख्या असतील. दोन ते शंभर पर्यंत काय असतील? समसंख्या असतील. पन्नास अं, पन्नास कशामध्ये? एक ते शंभर पर्यंत. आपला काय विचारता माहिती का? पहिल्या पाच समसंख्येची बेरीज विचारतील, पहिल्या पाच विषम संख्येची बेरीज विचारतील, पहिल्या पंचवीस समसंख्येची बेरीज विचारतील किंवा समसंख्येची सरासरी विचारतील. काय विचारतील? ह्याच्यावरचे प्रश्न. प्रश्न कसा पडतो हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे अभ्यास अभ्यास करताना. फक्त आपण काय करतो? पुस्तक वाचतो. काय करतो? पुस्तक वाचतो. पण कसा प्रश्न पडेल हे आपण स्वतःला विचारतच नाहीत. आपण स्वतःला विचारलं पाहिजे की ह्याच्यावर कोणता प्रश्न पडेल, आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती का, त्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला खोल होतो, चांगला होतो आणि आपला अभ्यास खूप मस्त होऊन जातो. कळतंय? कळलं? समसंख्या विषम संख्या कळल्या?